महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आज श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. नामदेव पायरी येथून प्रचाराचा नारळ देखील फोडून शुभारंभ केला. पंढरपूरसह जिल्ह्यातील सात तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी रामनवमीच्या मुहूर्तावर त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडला जाणार. शेतकरी आणि जनतेला संकटातून मुक्त कर रे असे त्यांनी विठ्ठलाला साकडे घातले. भाजपकडं मुद्दे नसल्याने मोदींच्या नावाचा प्रचार सुरू आहे. भाजपला अजूनही वाटते की मोदींचा फॅक्टर आहे. किती दिवस मोदींच्या नावावरती जनतेला फसवणार आहात? भाजपाबद्दल जनतेतून रोष दिसून येत असल्याचा आरोपही प्रणिती शिंदे यांनी यावेळी केला. अकलूजकर, सोलापूरकर आणि बारामतीकर एकत्र आल्यावर नक्कीच विकास दिसून येतो. भाजपाने गेल्या वीस वर्षात सोलापूरचा कसलाच विकास केला नाही. आता दोन्हीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार असल्याने सोलापुरात विकास नक्कीच दिसून येईल. मागील काही दिवसात आलेल्या ओपिनियन पोलवर बोलताना ओपिनियन पोल बंद केले पाहिजेत, सध्या गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेज आहे, अशी टीका प्रणिती शिंदे यांनी यावेळी केली. तसेच काँग्रेसचे नाना पटोले, माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत उद्या प्रणिती शिंदे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
अर्ज ठेवलेला आहे का उमेदवारी अर्ज उद्या अर्ज भरणार आहे. अं, साहेबांची परंपरा आहे, दरवेळेला विठ्ठलाच्या पायावर अर्ज ठेवून परत भरला जातो.
आज आम्ही नारळ फोडला या ठिकाणी, विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिसतं ये मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला.
रामनवमीचा मुहूर्त.
रामनवमी चांगला दिवस असतो, चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त आहे.
अर्ज ठेवला का पायावर? माझा प्रश्न राहिला तसंच. आपण दरवेळेस
अर्ज ठेव, कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो, तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे. उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही या सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही. आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला.
उद्या अर्ज भरणार
चाळीस वर्षापासून विकास केला नाही असं काल आरोप फडणवीस साहेबांनी केला.
काय काय
सोलापूर जिल्ह्याचा चाळीस वर्षापासून विकास झाला नाही.
सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचेच खासदार होते,
नाही.
तर काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही निवडणूक सातपुतेंची नाही, शिंदेची नाही, तर देवेंद्र
अं,
त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची असं का म्हटलं जातंय?
ते कारण का बघा, मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही.
त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकले आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल सात तारखेला.
शिं शरद पवार, मोहिते पाटील आणि अं, सुशीलकुमार शिंदे बऱ्याच वर्षांनी तिघे एकत्र आलेले आहेत. काय फरक जाणवणार आहे?
नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो. आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे, ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसेल.
उद्या कुणाच्या अं, उपस्थितीत अर्ज भरला जाणार?
उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत, शिंदे साहेब पण असणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार.
काही वाहिन्यांचे ओपिनियन पोल आले, त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे, मात्र सोलापूरमध्ये थोडीशी टक्केवारी दाखवली जाते.
महा काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेजर्स आहेत.
काही प्रयत्न आले.
Thank you.
चल.